पूरक नारी टॅबलेट बेनिफिट संपूर्ण माहिती. पूरक नारी टॅबलेट महिलांसाठी वरदान. आमच्याद्वारे प्रकाशित केलेल्या माहितीमध्ये तुम्हाला कसलीही त्रुटी आढळल्यास तुम्ही कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई न करण्यास बांधील आहात, कारण ही माहिती विविध स्रोतांकडून प्राप्त झाली आहे. परंतु आम्ही तुम्हाला सर्वोत्तम आणि त्रुटीमुक्त माहिती देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळल्यास कृपया आम्हाला कळवा, जेणेकरून आम्ही ती दुरुस्त करू शकू. पूरक नारी टॅबलेट काय आहे? सामील जडीबुटी, फायदे, बेनिफिट, घेण्याची विधी, डोस, सावधगिरी. मूल होणे हा माणसाच्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंद असतो, पण काही कारणास्तव मूल झाले नाही तर आईवडिलांसाठी खूप वेदनादायी अनुभव असतो. आज जनन क्षमता आणि त्याच्याशी संबंधित समस्या ही वैद्यकीय शास्त्रातील सर्वात गुंतागुंतीची समस्या आहे. जागतिक आरोग्य संघटना डब्ल्यू एच ओ वंध्यत्वाला अपंगत्व आणि प्रजनन प्रणालीचा रोग म्हणून वर्गीकृत करते. असा अंदाज आहे की जगभरातील अंदाजे एकशे शहाऐंशी दशलक्ष लोक वंध्यत्वाने प्रभावित आहेत. त्यापैकी दहा टक्के महिला आणि बारा टक्के पुरुष आहेत. I M C पूरक नारी टॅबलेटमध्ये नैसर्गिक आणि शुद्ध औषधी वनस्पतीचा वापर करण्यात आला आहे. त्याचे मुख्य घटक आहेत पुत्रंजीवा, शिवलिंगी, गर्भाचा रस, गर्भविनोद रस, शतावरी, जिवंती, लोहभस्म, मुक्ताशुक्ती भस्म. पुत्रंजीवा आयुर्वेदात हे औषध स्त्रियांच्या प्रजनन समस्यावर मात करण्यासाठी वापरले जाते. हे औषध बद्धकोष्ठता, ल्युकोरिया, मानदुखी, सर्दी, ताप, गर्भपात, स्त्री वंध्यत्व इत्यादी अनेक समस्या दूर करण्यास मदत करते. पुत्रंजीवक बियांचे सेवन केल्याने महिलांचे लैंगिक आरोग्य सुधारते. हे विशेषतः स्त्रियांमध्ये मूल होण्याची शक्यता वाढवण्यासाठी आणि प्रजनन प्रणाली संतुलित करण्यासाठी ओळखले जाते. पुत्रजीवक बिया गर्भाशयाला बळकटी देतात आणि मुले होण्याची क्षमता वाढवतात. पुत्रजीवक बियांचे सेवन केल्याने गर्भवती महिलांमधील गर्भ टिकून राहण्यास मदत होते. हे गर्भपात टाळते आणि निरोगी बाल जन्माला घालण्यास मदत करते. शिवलिंगी भारतीय लोककथेनुसार स्त्रियांमध्ये गर्भपात टाळण्यासाठी आणि गर्भधारणा होण्यासाठी शिवलिंगीच्या बियांचा वापर केला जातो. शिवलिंगी मानस मासिक पाळी सामान्य करून ओव्हुलेशन, अंडाशयातून अंडी सोडणे, कमी डी टिंबग्रंथी, राखीव समस्यावर उपचार करण्यास मदत करते. शिवलिंगी महिलांची प्रजनन क्षमता आणि गर्भधारणेची शक्यता वाढवण्यास मदत करते. आयुर्वेदात वंध्यत्व दूर करणाऱ्या प्रमुख औषधी वनस्पतीमध्ये शिवलिंगीचे नाव येते. प्राचीन काळापासून शिवलिंगी कामोत्तेजक आणि प्रजनन क्षमता वाढविणारी औषधी वनस्पती म्हणून वापरली जाते. ज्या स्त्रियांना गर्भधारणा करता येत नाही, म्हणजे वारंवार गर्भपात झाला आहे, त्यांच्यासाठी हे फायदेशीर आहे. बालक निरोगी आणि तेजस्वी होण्यासाठी शिवलिंगी वापरतात. गर्भावस्थेत शिवलिंगीचे सेवन केल्याने गर्भाला सर्व प्रकारचे पोषण मिळते आणि त्याचे आरोग्य चांगले राहते. गर्भधारणा आणि इतर स्त्रियांशी संबंधित आजारांसाठी शिवलिंगी अत्यंत शक्तिशाली मानली जाते. गर्भाचा रस. गर्भपाल रस हे गर्भधारणेच्या आजारावर योग्य औषध आहे. गर्भाशय कमकुवत होणे, गर्भधारणा न होणे आणि वारंवार गर्भपात होणे यासारख्या समस्यावर हे रामबाण उपाय म्हणून काम करते.
गर्भाचा रस, नागभस्म, बंगभस्म आणि हिंगुळ, मुनक्का, चाव्यासोनं इत्यादी औषधी वनस्पतीने बनवलेल्या या उत्पादनात गर्भाशयाचे सर्व विकार बरे करण्याची क्षमता आहे. पाठदुखी, चक्कर येणे, डोकेदुखी आणि मळमळ यासारख्या समस्यावर हा रामबाण उपाय आहे. ज्या स्त्रीचे गर्भाशय कमकुवत आहे, गर्भधारणा होऊ शकत नाही, गर्भपात होण्याची शक्यता आहे, अशा सर्व स्त्रियांना गर्भपाल रसाच्या सेवनाने चांगला फायदा होतो. गर्भपाल रस हे गरोदरपणात आईसाठी अमृतासारखं औषध आहे, त्यामुळे वंध्यत्व दूर होते. गर्भविनोद रस. गर्भविनोद रस हा अनेक शक्तिशाली आयुर्वेदिक शुद्ध औषधी वनस्पतींनी बनलेला आहे, जसे त्रिकूट चूर्ण, शुद्ध हिंगुळा, जावित्री, लवंग, सुवर्णमक्षिका भस्म इत्यादी. स्त्रियांमधील प्रजनन भूक, यकृत, पचनशक्ती, उलट्या, मळमळ इत्यादी समस्या दूर करते. गर्भविनोद रसाच्या वापराने गर्भधारणेची क्षमता वाढते, रक्त वाढते आणि संपूर्ण शरीराचा विकास होण्यास मदत होते. शतावरी ही एक आयुर्वेदिक जडीबुटी आहे जी महिलांसाठी खूप फायदेशीर मानली जाते. शतावरीचे अनेक फायदे आहेत. उदाहरणार्थ, शतावरी स्त्रियांचे पुनरुत्पादक प्रजनन आरोग्य सुधारते, हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करते. शतावरी मान मासिक पाळीशी संबंधित समस्यांपासून आराम देते. हे स्तनाचा विकास वाढवते आणि स्तनपानास प्रोत्साहन देते. महिलांना मासिक पाळी किंवा गर्भधारणेदरम्यान पोटदुखी समस्या असते, यामध्ये शतावरी खूप फायदेशीर ठरते. रजोनिवृत्तीच्या काळात महिलांना अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड द्यावे लागते, जसे की मासिक पाळी कमी होणे किंवा बंद होणे, झोपताना घाम येणे, डोकेदुखी, मूड बदलणे, अचानक गरम होणे, सांधेदुखी इत्यादी. अशा स्थितीत ही लक्षणे कमी करण्यासाठी शतावरीचे सेवन फायदेशीर ठरते. जिवंती. आयुर्वेदात जिवंतीला जीवनरक्षक औषध म्हटले जाते, कारण ते अनेक रोगांना त्यांच्या मुळापासून दूर करण्याचे कार्य करते. जिवंती हे स्वभाव स्वभावाने मधुर, शीतल, वात, पित्त व कफ यांचा नाश करणारे, शक्ती वाढविणारे, दृष्टी वाढविणारे, शोषक, आयुर्वर्धक, शुक्राणू वाढविणारे, प्राणवर्धक, श्वासहारी व स्तनपान वाढविणारे आहे. डोळा, तोंड, त्वचा, ताप, पोट, स्त्रियांच्या आजारावर त्याचा उपयोग होतो. लोहभस्म. लोहभस्म हे अत्यंत उपयुक्त आणि उत्कृष्ट दर्जाचे आयुर्वेदिक औषध मानले जाते. लोहभस्म हे लोहाचे प्रमाण झपाट्याने वाढवते आणि रक्तातील लोहाची कमतरता पूर्ण करते. रक्तातील लोह संतुलित करून अनिमियाच्या समस्येपासून आराम मिळतो. याशिवाय शारीरिक दुर्बलता, कावीळ, यकृताची सूज, आमांश, पोटाचे आजार, क्षयरोग, ताप इत्यादी आजार बरे करण्यासाठी उपयुक्त आहे.
हे औषध एक उत्कृष्ट कामोत्तेजक आहे जे लैंगिक दुर्बलतेसाठी अद्भुत मानले जाते. नपुसकता, स्वप्नदोष, शीघ्रपतन, मूत्रदोष, कामवासना कमी होणे, कमकुवत नसा आणि वीर्यदोष यावर हे उत्कृष्ट औषध आहे. मुक्ताशुक्ती भस्म. मुक्ताशुक्ती हे एक आयुर्वेदिक औषध आहे जे मोत्याच्या शिंपल्यापासून तयार केले जाते. पोटाची जळजळ, तोंडाला आंबट चव, अपचन, पोटदुखी, यकृत दुखणे, भूक न लागणे, खोकला, कॅल्शियमची कमतरता, ॲस्टिओपोरोसिस इत्यादीवर मुक्ताशुक्ती फायदेशीर आहे. I M C पूरकनारी टॅब्लेटचे फायदे. I M C पूरकनारी टॅब्लेटच्या नियमित सेवनाने महिलांना विविध प्रकारच्या आरोग्य समस्यापासून मुक्ती मिळू शकते. मासिक पाळीच्या समस्यापासून आराम. ही टॅब्लेट मासिक पाळीच्या दरम्यान होणाऱ्या वेदना, अनियमितता आणि जास्त रक्तस्राव यासारख्या समस्या कमी करण्यास मदत करते. हार्मोनल संतुलन. यामध्ये असलेल्या औषधी वनस्पती हार्मोनल संतुलन राखण्यास मदत करतात, ज्यामुळे महिलांना विविध हार्मोनल विकारांपासून मुक्ती मिळते. तणाव आणि चिंता कमी करते. याच्या नियमित सेवनाने महिलांचे मानसिक आरोग्य सुधारते आणि तणाव आणि चिंता कमी होते. शारीरिक आरोग्य सुधारणा. याच्या सेवनाने महिलांचे शारीरिक स्वास्थ्य सुधारते, जसे की अशक्तपणा, थकवा, चिडचिडेपणा, सुस्ती, अस्वस्थता. प्रजनन आरोग्य सुधारते. हे महिलांच्या पुनरुत्पादक प्रजनन आरोग्यास प्रोत्साहन देते आणि गर्भधारणेची शक्यता सुधारते. वंध्यत्व, नपुसकत्व हे महिलांमधील वंध्यत्वाच्या समस्या दूर करते. वारंवार गर्भपात होण्याची समस्या दूर करते. यामुळे गर्भधारणेची सर्व विकार दूर होतात आणि गर्भधारणेची क्षमता वाढते. संपूर्ण आरोग्यामध्ये सुधारणा. I M C purak nari tablet महिलांच्या संपूर्ण आरोग्याला चालना देण्यासाठी उपयुक्त आहे. हे ऊर्जा आणि सामर्थ्य वाढवते आणि महिलांना सक्रिय बनवते. वापरण्याची योग्य पद्धत. I M C purak nari tablet हे वापरण्यास अतिशय सोपे आहे. हे जेवणानंतर किंवा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार दिवसातून दोनदा घेऊ शकता. सावधगिरी. कोणतेही मादक पदार्थ सेवन करू नका. कोणत्याही समस्येच्या बाबतीत तज्ज्ञांचा सल्ला घ्या. जास्तीत जास्त फायदे मिळवण्यासाठी टॅबलेट नियमितपणे आणि योग्यरित्या घेतल्याची खात्री करणे महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी ज्या व्यक्तीने तुम्हाला हे पाठवले आहे त्याच्याशी संपर्क साधा किंवा कमेंटमध्ये तुमचा नंबर लिहा. तसेच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला अधिकाधिक माहिती मिळू शकेल. Good I M C. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.